S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील काही ग्रामीण भागामधून शेतकऱ्यांचे जे सबमर्सिबल पंप आहे, सोयाबीन आहे किंवा अन्य शेती उपयोगी साहित्य चोरीला गेल्याच्या तक्रारी आताच दोन तीन गावातील ग्रामस्थांनी केलेल्या आहेत. त्याविषयी यापूर्वी काही गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आताही आम्ही आवाहन केलेलं आहे की असे जे कोणी शेतकरी असतील त्यांचे गुन्हे आज आपण दाखल करून घेत आहोत. यातील काही आरोपी निष्पन्न देखील आहे, दोघं आरोपी ताब्यात आहे, अन्य आरोपी आपण ताब्यात घेऊ. या आरोपींवर जास्तीत जास्त कायदेशीर कशी प्रतिबंधात्मक कारवाई करता येईल या दृष्टीने आपण विचार करू. याशिवाय यांच्याकडून जो काही मुद्देमाल आहे, मोटर असतील, सोयाबीन असतील, हे ज्यांनी कोणी विकत घेतले असतील त्यांना सुद्धा चोरीचा माल विकत घेणारे या हेडखाली आपण त्यांनाही सह आरोपी करू आणि यांच्यावरती जास्तीत जास्त निर्बंध किंवा प्रतिबंधात्मक कारवाई करू. याशिवाय ग्रामस्थांची मागणी आहे, जर एवढ्या संख्येनं त्या भागात शेती साहित्याची चोरी होत असेल तर त्या भागामध्ये पोलीस पेट्रोलिंग सुद्धा आपण आजपासून वाढवू.
गेले कित्येक वेळा या ठिकाणी तक्रार दाखल केल्या होत्या, परंतु काल I witness लोकांनी पकडलं आणि त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला इथं जाहीर पण केलं, तरी पण पोलीस स्टेशन त्यांना सोडून देत आहे. म्हणजे पोलीसच त्यांना फाशी घालते का?
तर त्याविषयी आम्ही माहिती घेतली तर त्याविषयी वस्तुस्थिती अशी आहे की ज्या व्यक्तीचा त्यामध्ये काही मोटार किंवा काही मुद्देमाल चोरीला गेला होता त्या व्यक्तीने काही कारणास्तव तक्रार दिली नाही आणि त्यामुळे पोलिसांनी सुमोटो त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो गुन्हा बेलेबल असल्यामुळे त्यांना सोडून दिलं आहे. आता पुन्हा नव्याने गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करत आहोत.
ज्या ज्या लोकांच्या चोरी झाल्या, किमान पंधरा लाखाहून जास्त अनामत चोरी गेलेली आहे. चोरी गेलेल्यांना जे काही शेतकरी आहे त्यांना त्याचा बेनिफिट होणार का? त्यांना परत त्यांचे नंतर मिळणार?
जी काही आता काही शेतकऱ्यांची यादी, पंधरा एक शेतकऱ्यांची यादी माझ्याकडे त्यांनी दिलेली आहे, त्या आरोपींना आपण जेव्हा ताब्यात घेऊ तेव्हा त्यांच्याकडे विचारपूस करू, बारकाईने यामध्ये त्याचं इंट्रोगेशन करू आणि त्यातून जे जे यांनी चोरलेले असेल ते पुढे कोणाला विकले असतील त्याची जी काही फॉरवर्ड लिंक आहे, बॅकवर्ड लिंक आहे त्या नक्कीच आपण डेव्हलप करू आणि जो काही मुद्देमाल रिकवर होईल तो पुन्हा फिर्यादी, मूळ फिर्यादी यांना आपण परत करू.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.